तर मंडळी सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण धोपेश्वर मंदिराकडे जात आहे. तर तिथे जाताना एक आपलं गणपतीचं मंदिर लागतं, त्या मंदिरामध्ये आता आपण पाया पडण्यासाठी आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथलं डेकोरेशन केलेलं आहे ते. आणि आता आपण आपल्या धोपेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिराकडे आता आपण जातोय. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, मी व्हिडिओ कंटिन्यू करणार.
तसेच या ग्रंथ प्रदर्शनीमध्ये.
तर मंडळी बघू शकता, हे आहे आमच्या धूतपापेश्वर धोपेश्वरचं मंदिर. तर या मंदिराचं अजून काम राहिलेलं आहे, ते पुढच्या वर्षी नक्की पूर्ण होईल. आणि आता तुम्ही बघू शकतात की इथलं डेकोरेशन कशा प्रकारे केलेलं आहे ते. आणि लाईन पण बघू शकता किती मोठ्या आहेत त्या. आता आपल्याला लाईनमध्येच उभं राहायला लागणार आहे. तर आता आपण लवकरच आलो आहे 12 वाजता. आता इथून पुढे ज्या लाईन लागतील त्या खूप मोठ्या लागणार आहेत. तर मंडळी बघू शकता, ही जी तुम्हाला समोर गाईची मूर्ती दिसते ती पंचधातूची गाय आहे. तर तिचं आता नवीनच इथे मंदिर तयार केलेलं आहे, त्याचं पण तुम्ही दर्शन घ्या. तर हा मोठा इतिहास आहे या गायीबद्दलचा, तो मी पुढच्या वेळी तुम्हाला सांगेन. तर मंडळी हे जे तुम्हाला फूल दिसतंय हे ह्या फुलाचं झाड जिथे जिथे शंकराचं मंदिर असतं त्या मंदिराच्या बाहेर हे झाड तुम्हाला नक्कीच दिसणार. तर तुम्हाला माहिती असेल या फुलाचं नाव काय, तर कमेंट करून नक्की सांगा.
दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीराम भूयो नमः.
कोण काय बोलायला
मी सतत सांगितलं, कोणी तुमच्याकडे पाहुणे आले तरी पण काय करायचं?
सगळं मारले चला फोटो काढा भेटत नाही माहिती ना. म्हणून तर भाजला पाया पडून मी घरी जातो.
हो.
हे टाकले.
जाऊया मिठगाव न्या मारले आपण बघूया.
मैदान पण बघून यावं.
मग चल जाऊया. नाही कर्णधार मुकेश दुधवाडकर. भाऊ जत्रा.
मंडळी, आता आपण नवलादेवी आईच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. तर ही देवी धोपेश्वर देवाची बहीण लागते.